Majha Solapur news channel.
Maratha आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांच्या विनंतीनुसार सोमवारी आमरण उपोषण स्थगित करून साखळी उपोषण सुरू केले. संचारबंदीमुळे समाज बांधवांना अंतरवाली सराटीत येता येत नाही, त्यामुळे 2-4 दिवस उपचार घेऊन राज्यातील गावागावात जाऊन समाज बांधवांशी संवाद साधणार आहे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी होईपर्यंत मागे हटणार नाही, अशी भूमिका त्यांनी माध्यमांशी बोलताना मांडली. रविवारी रात्री 5000 महिला, 25,000 लोक सोबत होते. रात्रीच त्यांना काहीतरी घडवून आणायचे होते. पोलीस आणि मराठ्यांमध्ये शाब्दिक चकमक झाली असती तर दुसऱ्यांदा अंतरवाली सराटीत रात्री किंवा सकाळी लाठीचार्ज झाला असता तर राज्यातील मराठा पेटून उठला असता, असे जरांगे पाटील यावेळी म्हणाले.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.